आणि यानंतरची सगळ्यात मोठी बातमी, या आरोपींचे सगळ्या आरोपींची आता अखेर सुटका करण्यात आलेली आहे. निर्दोष मुक्तता या सगळ्या आरोपींची आता या प्रकरणातून करण्यात आलेली आहे. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. सर्व आरोपी हे निर्दोष असल्याचा निर्वाळा जो आहे तो आता कोर्टानं दिलेला आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता आता या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दोन्ही निकालांचं वाचन करण्यात आलं आणि अखेर आता कोर्टानं निर्णय दिलेला आहे. या आरोपींसंदर्भामधले आरोपींच्या वरती लावण्यात आलेले आरोप सगळेपणे खोटे होते, एकही पुराव्यानिशी आरोप केलेला नव्हता. त्यामुळे आता या सर्व आरोपींची जी आहे ती निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. मी पुन्हा एकदा मनोज दाळकर तुझ्याकडे येतोय. मनोज, सध्या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे, का अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्की सिद्धेश, या ठिकाणी सर्वात मोठी बातमी आहे. सर्व जे आरोपी होते 6चे 6 त्यांना या ठिकाणी निर्दोष मुक्तताही देण्यात आलेली आहे. या ठिकाणी न्यायालयाकडनं आपण बघतो हा महत्त्वाचा पूर्ण निर्णय हा घेण्यात आलेला आहे. जे आरोपी आहेत त्यांना निर्दोष मुक्तता या ठिकाणी ही देण्यात आलेली आहे. आणि मालेगावमध्ये आपण बघतो या आरोपींना अटक करण्यात आलेली होती. बाईकमध्ये यांच्याकडनं बॉम्ब ठेवण्यात आलेला होता. तसंच हा बॉम्ब स्फोटमध्ये जो आपण बघितलं RDX होता ते देखील वापरण्यात आलेले होते, असं सर्व तपासामध्ये समोर आलेलं होतं. पण आता या पत्रामध्ये जो अंतिम वाचन सुरू झालं त्यामध्ये असे कोणतेही पुरावे नसल्याचे समोर आले होते आणि त्यानंतर आता सर्वांना निर्दोष या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे कोर्टाकडनं. आणि आपण म्हणतो महत्त्वपूर्ण या ठिकाणी निकाल लागलेला आहे. 17 वर्षानंतर हा आपण पाहिलं तर निकाल लागलेला आहे. 17 वर्ष, कारण की 2008 साली भिकू चौकामध्ये हा बॉम्बस्फोट झालेला होता आणि यामध्ये आपण पाहिलं तर 6 जण मृत्युमुखी पडलेले होते आणि 92 पेक्षा अधिक हे जखमी झालेले होते आणि त्यानंतर हे आरोपींना पकडण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आपण म्हणतो तपास हा सुरू करण्यात आलेला होता.
खरंय,
पण आता या सर्व आरोपींना या ठिकाणी निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. त्यांना आपण पाहिलं तर त्यांना निर्दोष या ठिकाणी कोर्टाकडनं बोलण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सिद्धेश,
नक्कीच. त्यामुळे जवळपास 17 वर्षांनंतर अखेर या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. सर्व आरोपींना आता निर्दोष मुक्तता सर्व आरोपींची करण्यात आलेली आहे. सर्व आरोपी हे निर्दोष असल्याचा निर्वाळा कोर्टानं दिलेला आहे. मालेगाव 2008 बॉम्बस्फोट प्रकरणाचा अखेर निकाल लागलेला आहे. अनेक वर्षांपासून हे प्रकरण अनुत्तरित होतं, मात्र आता अखेर या प्रकरणाचा निकाल जो आहे तो आता लागलेला आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता कोर्टानं केलेली आहे. सबळ पुराव्या अभावी या आरोपींची अखेर निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. 2008 साली हे प्रकरण घडलेलं होतं, ही घटना घडलेली होती, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना होती. मात्र अखेर या घटनेचा निकाल जो आहे तो अनुत्तरित होता. कधी लागणार ह्या घटनेचा निकाल याकडे सध्या सर्वांचंच लक्ष होतं. मात्र अखेर जवळपास 17 वर्ष हा निकाल लागायला लागली. अखेर 17 वर्षानंतर जे आरोप या आरोपींवरती ठेवण्यात आलेले होते, अखेर ते आरोपांची पडताळणी कोर्टानं केली आणि अखेर या आरोपांची पडताळणी केल्यानंतर आज या कोर्टानं या सगळ्या आरोपींवरती निर्दोष मुक्तता केलेली आहे.
मनोज, मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येतो. मनोज, जरी या सर्व आरोपींची जरी तात्काळ निर्दोष मुक्तता करण्यात आलेली होती, मात्र अजूनही प्रश्न तोच आहे, जे आरोपी फरार आहेत त्यांचं काय झालं नेमकं? या संदर्भामधले कुठल्या युक्तिवाद कोर्टामध्ये झालाय का?
नक्कीच आपण पाहिलं तर हा युक्तिवाद 10:30 नंतर या युक्तिवादला सुरुवात झाली. आपण बघितलं तर थोडा वेळ लागला कारण की या ठिकाणी जज खायचा उशीर आले, पण त्यानंतर हा युक्तिवादला आपण बघितलं सुरुवात झालेली होती आणि युक्तिवादमध्ये आपण बघितलं तर ATSला या ठिकाणी फटकारला आलेला, कारण की हा जो तपास करण्यात आलेला त्याचे पुरावे या ठिकाणी नव्हते आणि हा तपास आहे तो बरोबर केला नव्हता असं देखील या ठिकाणी म्हणण्यात आलेलं होतं.
जी हर्षा, सिर्फ एनआईए के ही नहीं बल्कि इस मामले में एटीएस का भी जो है जो रोल रहा है, वो रोल आप देखिए कोर्ट में, ये हम नहीं कह रहे बल्कि ये इस पूरे मामले में जो कोर्ट ने आज जजमेंट दिया है, इस पूरे जजमेंट में आप day one से सारी चीजें देखें कि जब ब्लास्ट हुआ, ब्लास्ट के बाद मामले की तहकीकात एटीएस के सुपुर्द की गई।
आणि संपूर्ण जी बाईक होती ती प्रज्ञा ठाकूर यांची नव्हती, त्यांच्याबद्दल काही पुरावे देखील या प्रकरणामध्ये सापडलेले नाही. आणि त्यानंतर आपण बघितलं तर कोर्टाकडून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
एटीएस के सुपुर्द करने के बाद इस मामले को एनआईए के सुपुर्द किया गया। एनआईए ने पहली एफआईआर मालेगांव के आजाद नगर पुलिस स्टेशन में हुई, दूसरी एफआईआर एटीएस ने की, उसके बाद तीसरी एफआईआर एनआईए ने की।
जे आरोपी होते त्यांना या ठिकाणी निर्दोष मुक्तताही देण्यात आलेली आहे. जे आरोपी होते त्या, कारण की हा खटला जो आपण बघितला जो 17 वर्ष चाललेला होता, कारण की 2008 साली भिकू चौकामध्ये मालेगावच्या या ठिकाणी बॉम्बस्फोट हा घडून आलेला होता, त्यामध्ये 6 मुस्लिम बांधवांचा मृत्युमुखी पडलेले होते.
बावजूद इसके इस पूरे मामले में लोकल पुलिस, एटीएस और एनआईए इस पूरे मामले में जो तफ्तीश हुई, उस तफ्तीश के बाद सबसे ये पूरे मामले में ब्लास्ट की जो इंक्वायरी हुई है, खिल्ली उड़ाने जैसी है।
आणि आपण बघितलं या ठिकाणी जे 92 नागरिक आहेत ते या ठिकाणी जखमी झालेले होते आणि मोठा मालेगावमध्ये या ठिकाणी थरकराप झालेला होता या बॉम्बस्फोटामुळे.
ये एनआईए जैसी एक बड़ी एजेंसी, जिस ये एजेंसी ये तक इस कोर्ट में साबित करने में नाकाम रही है कि जो ब्लास्ट किया गया था, जो बाइक साबित किया गया वो बाइक साबित प्रज्ञा की है, ये तक साबित करने में विशेष अदालत में जो है जो एनआईए एजेंसी है वो नाकाम साबित हुई।
आणि आपण बघितलं यानंतर या प्रज्ञा ठाकूर यांना देखील या ठिकाणी तसंच त्यांच्या जे 6 जण आहेत त्यांना या ठिकाणी अटक करण्यात आलेली होती. त्यांच्यावरती आपण बघितलं पाहिजे तर या ठिकाणी कारवाई सुरू होती आणि यानंतर 17 वर्ष ही कारवाई चालली होती आणि या 17 वर्षानंतर महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी हा घेण्यात आलेला आहे.
और इस पूरे आपको मैं बता दूं कि इस पूरे मामले में जो
त्यांना बायजत या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी आपण बघितलं वकील बोलतात, आपण या ठिकाणी हे करूया.
त्यामुळे आपण पाहतोय सबळ पुराव्याअभावी आता या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. 17 वर्षांनंतर अखेर या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता कोर्टानं केलेली आहे. जवळपास 2008 साली हे प्रकरण घडलेलं होतं. हा बॉम्बस्फोट मालेगावमध्ये घडलेला होता आणि अखेर या प्रकरणाचा निकाल यायला जवळपास 17 वर्ष लागली. अखेर 17 वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल लागलेला आहे. एनआयए न्यायालयाबाहेर सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सबळ पुराव्यांअभावी या प्रकरणाची निर्दोष मुक्तता सर्व आरोपींची करण्यात आलेली आहे. जवळपास 17 वर्षांनंतर या प्रकरणाचा अखेर निकाल लागलेला आहे.
तर मोठी अपडेट सध्या समोर येते. मालेगाव बॉम्बस्फोट निकालाची सगळीकडे उत्सुकता होती आणि आता हा निकाल समोर आलेला आहे. मालेगाव 2008 बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल लागलाय आणि सर्व आरोपींची निर्दोष सुटका ही करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच सकाळपासूनच ज्या निकालाकडे संपूर्ण राज्याचंच नव्हे तर संपूर्ण देशभराचं लक्ष लागलं होतं, त्या प्रकरणाचा निकाल अखेर समोर आलेला आहे. एनआयएला आता कोर्टानं फटकारल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तपास हा अपूर्ण होता, त्याचबरोबर सबळ पुराव्यांअभावी आता या संपूर्ण प्रकरणाचा निकाल हा जाहीर करण्यात आलेला आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता ही करण्यात आलेली आहे. 6 आरोपी या सगळ्या प्रकरणात अडकलेले होते, त्यांच्यावरती आरोप करण्यात आले होते. तब्बल 17 वर्ष या प्रकरणाचा तपास सुरू होता, खटला सुरू होता आणि आज या सगळ्या खटल्याचा अंत अखेर झालेला आहे. या सगळ्या प्रकरणाचा निकाल समोर आलेला आहे. सबळ पुराव्यांअभावी आरोपी अखेर निर्दोष मुक्त करण्यात आलेले. एनआयए न्यायालयाच्या निकालामुळे हिंदुत्ववाद्यांना मोठा दिलासा मिळाल्याचं सध्या दिसून येत आहे.
हमारे को न्याय मिल चुका है, हमारे आरोपियों को बड़ी खुशी हुई है इस बात की.
प्रॉसिक्युशनचे सगळे पुरावे जे आहेत ते अमान्य केलेले आहेत.
अमान्य केलेले, कारण आधीपासूनच प्रॉसिक्युशनचा पुरावा होता तो कायद्या समोर तो न टिकणारा पुरावा होता, पण 17 वर्ष लागलेत हे आज सिद्ध व्हायला की पुरावे ते कोणतेही ग्राह्य धरले गेलेले नाही.
कई सारी बातें कही गई है, जो फॉरेंसिक
हे दादा, मराठीत होते पहिले. सर, सांगा नेमकं कोर्टाने सुरुवात जी केली होती.
जे काही पुरावा ATS दाखल केलेला होता या पूर्ण पुराव्याला नाकारलेला आहे कोर्टाने.
बैठका झाल्या, RDX आणलं.
जस त्यांचा कोणताही संबंध क्लिअरली ते साबित करू शकले नाही.
सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव रणजित नायर.
एनआईए के जो पुरावे थे वो पुरावे कोर्ट ने नकारा है, उस बारे में डिटेल्स में कोई।
जो सबूत थे वो कंटेमिनेटेड थे.
खारिज कर दिया गया है जो पुरावे उन्होंने दाखल किए थे.
राकेश दावड़े के बेस पे मोका लगाया था, तो मोका के लिए जो क्राइटेरिया था वो कंप्लीट ना होने की वजह से मोका में से भी सबको एक्विट किया है. जो यूएपीए का सैंक्शन था इस केस में, यूएपीए सैंक्शन जो था वो फॉल्टी था, उस वजह से कोई भी यूएपीए के जो सेक्शन है 16 या 18 वो इसमें अप्लीकेबल नहीं हो सकते हैं. ये भी कोर्ट ने इसमें ऑब्जर्वेशन किया है. हाँ, कोर्ट ने कहा कि ये जो इंसिडेंट है, ये इंसिडेंट बहुत यानी खराब इंसिडेंट है और इस इंसिडेंट की वजह से जो लोग गए हैं, जिनका नुकसान हुआ है विक्टिम्स का, वो डेफिनेटली पूरा नहीं हो सकता, भर के नहीं, लेकिन 2-2 लाख रुपए हर डिसीज के फैमिली को देने को कहा है और हर इंजर्ड के फैमिली को 50,000 रुपए देने का कोर्ट ने डायरेक्शन दिया है.
एटीएस के एटीएस के जो अधिकारी जिम्मेदार थे उनके खिलाफ तो आप लोगों की अभी आगे की क्या रणनीति?
नहीं, डेफिनेटली जो आपने 7-11 में देखा है, इस केस में देखा, कई सारे अधिकारी जो कॉमन है, इस बारे में हमने पिटीशन भी फाइल की है, जो इतने साल हमारे सब लोगों के बर्बाद हुए हैं और उस वजह से अभी उस बारे में हम एक्शन लेंगे. कोर्ट ने ये भी कहा है कि जो एक एटीएस अधिकारी चतुर्वेदी के घर में RDX plant करते हुए देखा गया, उसके बारे में भी कोर्ट ने उसमें ऑब्जर्वेशन किया है और डिटेल इसमें जब जजमेंट आएगा तब और बात कर सकते हैं.
असं आहे की ह्या केसमध्ये, मराठी सांगतो, या केसमध्ये सुरुवातीपासनंच वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट राजकीय लोकांकडनं यात येत होते. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मीडियामध्ये बातम्या येत होत्या. त्यामुळे तपास यंत्रणा मिसगाईड झाली किंवा कसे, हा संशय या सगळ्या ह्याच्यातनं निघतो. ज्यावेळी हाय प्रोफाईल केस होत असते अशा वेळी जर तपास यंत्रणेवर जर काही दबाव असला तर नक्कीच त्यांच्याकडनं मोठ्या चुका होऊ शकतात आणि जे मुख्य कल्प्रिट आहे त्यांना पुरावे नष्ट करायला आणि त्यातनं पळून जायला त्यांना संधी मिळत असते. तसंच या केसमध्ये झालेलं दिसतंय. ज्या प्रकारे 40 साक्षीदार फितूर झाले अशी बातमी सर्व ठिकाणी चालते, तर ते फितूर नाही झाले तर त्या साक्षीदारांनी अगदी
प्रॉसिक्युशन सिद्ध करू शकले नाही की आरोपीच्या संबंधित होता म्हणून.
कोण कोण आरोप ठेवले गेले होते?
हे आरोप साध्वींजींच्या वरती ठेवला गेला होता, पण कोर्टाने स्पष्ट सांगितलं आहे की प्रॉसिक्युशन हा सिद्ध करू शकला नाही की ती गाडी कोणाची आहे.
जवळपास 34 साक्षीदार जे आहेत त्यांनी आपली साक्ष फिरवली, त्यावर न्यायालयाचं काय म्हणणं आहे?
साक्ष फिरवली त्याच्याबद्दल काही बोललेलं नाही न्यायालयाने.
आर्मी समोर जी केस चालली त्यामध्ये सुद्धा एका आर्मीच्या अधिकाऱ्याने सांगितलं की काही मोठ्या अधिकाऱ्यांची नावं घेण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला गेला होता. त्यामुळे साहजिक आहे ज्यावेळेस ते सर्व साक्षीदार कोर्टात आले त्यावेळेस त्यांनी एटीएसच्या स्टेटमेंटनुसार सांगितलं नाही आणि त्यामुळे त्या सगळ्यांना रिलाय करता येत नाही असं कोर्टाने ऑब्झर्व केलं. या केसमध्ये 2016ला ज्यावेळेस एनआयएची चार्जशीट आली त्यामध्येच एनआयएच्या चार्जशीटमध्येच सगळं क्लिअर होतं की कशा प्रकारे मोका ओढून ताणून लावण्यात आलेला आहे, कशा प्रकारे साक्षीदारांच्या जबाबामध्ये डिस्क्रिपन्सीज आहे, एनआयएने घेतलेले जबाब वेगळे, एटीएसने घेतलेले जबाब वेगळे आणि हा सगळा हे बघताना नक्कीच विक्टीमच्या फॅमिलीवर अन्याय झालेला आहे असं माझं मत आहे.
अभिनव भारत संदर्भात काय नेमकं वर्डिक्ट केलेलं आहे कोर्टाने?
अभिनव भारत बद्दल कोर्टाने असं सांगितलं की जरी अभिनव भारत नावाची संस्था ही अस्तित्वात असली, त्यात जरी काही रकमा आल्या असल्या आणि त्या रकमा जरी आरोपीने पर्सनल यूजसाठी वापरल्या असल्या तरी त्यातली कुठलीही रक्कम टेररिस्ट ऍक्टिव्हिटीसाठी वापरलेली आहे असं प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकली नाही.
सर, आपण जर बघितलं तर एटीएसच्या अधिकाऱ्यांवर देखील एक टिप्पणी केलेली पाहायला मिळते आरडीएक्स संदर्भात.
यामध्ये जसं 7-11 मध्ये झालं की आरडीएक्सचे जे काही सॅम्पल्स आहे प्रॉपर सिलिंग केले गेले नाही, तसं ह्या केसमध्ये सुद्धा कोर्टाने ते ऑब्झर्व केलं की जे सॅम्पल्स आहे ते प्रॉपर प्रिझर्व केले गेलेले नाही आहे. आणि जे आधीपासनं आमची जी केस होती, ज्या 4 लोकांसाठी आमची टीम होती, संजीव पुनाळेकर, वीरेंद्र असेल, मी असेल, आणि अशा 4 मधले 3 लोकांना डिस्चार्ज केलं गेलं, ज्यांच्यावर मुख्य आरोप होता राकेश धावडे, ज्याच्या बेसवर मोका लावला होता. अगदी चार्ज फ्रेमिंगच्या आधीच त्यांना या केसमधनं काढण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण जो एटीएसचा तपास होता हा तपास संशयास्पद होता असं कोर्टाने आज सांगितलं.
देखील एक टिप्पणी केली आहे न्यायमूर्तींनी, नेमकी काय टिप्पणी आहे?
कोर्टाने असं सांगितलं की जो स्पॉट पंचनामा स्पॉट जो आहे, ज्या प्रकारे फॉरेन्सिक एक्सपर्टची एव्हिडन्स झाली, जो ब्लास्ट इतक्या मोठ्या क्षमतेचा होता त्याचं क्रेटर तिथे मिळालं नाही. त्यामुळे कोर्टाने सांगितलं की जी प्रॉसिक्युशन केस होती की LML फ्रीडमवर बॉम्ब प्लांट केला होता ते प्रूव्ह होऊ शकत नाही. आयदर तो बॉम्ब <coughs> हँगिंग कंडिशनमध्ये असेल किंवा अन्य कुठल्या प्रकारे असेल असं कोर्टाने सांगितलं.
एटीएस अधिकाऱ्यांच्या तपासावरती काय टीका टिप्पणी केलेली आहे? एटीएस अधिकाऱ्यांच्या एकूणच तपासावर काय टीका टिप्पणी केलेली आहे?
कोर्टाने सांगितलं की जरी संशय ह्या सगळ्यांवर येत असला तरी संशय हा ठोस पुरावा होऊ शकत नाही. त्यामुळे
सुरुवातीला तुम्ही सांगा की न्यायालयाने कशा रीतीने या सगळ्या आरोपांवरती
साध्वीची होती हे प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकलं नाही. मान्य कोर्टाने स्पष्ट सांगितलं की एखाद्या केसमध्ये गाडीची ओनरशिप प्रूव्ह करायची असेल chassis number plus engine number दोन्ही प्रूव्ह केलं पाहिजे, जे ह्या केसमध्ये केलेलं नाही आहे.
आरडीएक्सच्या संदर्भामध्ये सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. स्फोटकं याचं ट्रान्सफर आणि स्फोटकं ठेवणं याच्याबद्दल कोर्टाचं काय म्हणणं आहे?
कोर्टाने हे सांगितलं <clears throat> की जे 325 साक्षीदार तपासले त्यामध्ये कुठल्याही साक्षीदाराच्या एव्हिडन्समध्ये हे आलेलं नाही की कर्नल पुरोहितने ऑन ड्युटी असताना RDX मिळवलं, त्यानंतर RDX transportation कसं झालं याच्यावर प्रॉसिक्युशन एजन्सी प्रकाश टाकू शकलेली नाही आहे. त्यानंतर नेमकं कुठे हे बॉम्ब असेंबल केले गेले हे सुद्धा प्रॉसिक्युशन एजन्सी समोर आणू शकली नाही हे कोर्टाने सांगितलं.
ज्या पद्धतीने आरोपी म्हणतायत की राजकीय हेतू पुरस्कार आम्हाला यामध्ये गोवण्यात आलं, त्या संदर्भात आता तुमचं मत नेमकं काय वाटतंय?
नाही, असं आहे की कोर्ट कधीही राजकीय हेतू किंवा कुठलेही जात धर्म बघून हे निर्णय देत नसतो. जो पुरावा कोर्टासमोर आलेला आहे त्या पुराव्याच्या आधारे कोर्टाने आज हा निर्णय दिलेला आहे आणि आरोपींना शिक्षा देण्याइतपत पुरावा कोर्टासमोर नाही आहे.
2016 ते 2025 पर्यंत ही केस लांबली होती. मधल्या काळामध्ये कुठलीच गोष्ट प्रूव्ह झाली नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे. इतका काळ ही केस लांबण्याचं कारण नेमकं काय आहे?
असं आहे की <clears throat> 2011 ते 15 या केसचे रेकॉर्ड होते, हे सुप्रीम कोर्टमध्ये पाठवले गेले होते आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या आरोपींचे वेगवेगळे अर्ज होते. मोका डिस्चार्जसाठी होता, UAPAसाठी होता, अशा वेगवेगळ्या कारणाने ते होतं आणि <clears throat> त्यानंतर त्यामुळे ही केस डिले झाली होती.
Thank you sir. प्रमुख.
तर मालेगाव स्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात येत असल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. तर 1000 पानाहून अधिक पानांचा निकाल असल्याचं न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. मालेगावमध्ये 29 सप्टेंबर 2008 साली झालेल्या या भीषण बॉम्बस्फोट प्रकरणी न्यायालयानं आज निकाल सुनावलाय. भिकू चौकात झालेल्या या स्फोटात 6 नागरिकांचा मृत्यू झालेला होता.
तर 100हून अधिक जण जखमी झाल्याची माहिती समोर आली होती. आता याच प्रकरणी न्यायालयानं आपला निकाल देताना हे देखील स्पष्ट केलेलं आहे की जे मृत पावलेले त्यांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये, तर जे जखमी होते त्यांच्या प्रत्येक जखमीला आता 50,000 रुपयांची मदत ही पोहोचवली जाणार आहे. त्याचबरोबर बॉम्बस्फोटाच्या या घटनेनंतर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं दिसून आलं होतं. यानंतर अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप हे सुरू झालेले होते. तब्बल 17 वर्ष हा सगळा खटला चालवला गेला. 17 वर्ष या सगळ्या प्रकरणावरती सुनावण्या होत होत्या आणि अखेर आज ज्या निकालाकडे खरं तर सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं तो निकाल मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल जाहीर करण्यात आलाय, ज्यामध्ये सर्व आरोपींना निर्दोष सिद्ध करण्यात आलेलं आहे. निर्दोष त्यांची मुक्तता करण्यात आली आहे. सबळ पुराव्यांअभावी या आरोपींना निर्दोष करण्यात आलेले आहे. मालेगावमध्ये 29 सप्टेंबर 2008 साली हा सगळा बॉम्बस्फोट झाला होता. स्कूटरवरती बॉम्ब ठेवल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र या सगळ्या प्रकरणी कुठलाही सबळ पुरावा नसल्यामुळे
सर, आप किसके वकील थे?
मैं आरोपी नंबर 11 का वकील था, जिसका नाम है सुधाकर चतुर्वेदी.
सर, मोबाइल स्पॉट पे मिले थे, RDX spot में मिले थे, गाड़ी वहाँ पे थी. क्या कोर्ट ने इस बारे में क्या जानकारी?
कोर्ट ने सीधा कहा है कि जो मोबाइल या गाड़ी है, जिनकी मालकाना जिसकी मालिक है, ऐसा कोई भी प्रूफ प्रोसिक्यूशन ने नहीं लगा पाया कि किन से रिलेटेड था बोल के.
सर, एनआईए इसमें फेल हुआ है, इतनी बड़ी संस्था है.
यस, एनआईए फेल हुआ है बोलने से ज़्यादा एटीएस ने इसका इन्वेस्टिगेशन किया था. एनआईए ने तो बाद में इन्वेस्टिगेशन हाथ में लिया था.
यूपीए का एक्ट भी कोर्ट ने कहा,
यूएपीए का एक्ट बताया गया कोर्ट की तरफ से कि वो सैंक्शंस पूरी तरह से बराबर नहीं, लीगल नहीं है वहाँ.
फोन टैप, फोन के.
फोन टैपिंग के बारे में ऐसा कहा गया है कि उसके लिए सैंक्शंस लगते हैं, जो सरकार के सैंक्शंस लेने चाहिए थे, फोन बिना सैंक्शंस के फोन टैप किए गए थे, तो जो कि लीगली वैलिड नहीं है.
सर, अभी इसमें डिटेल्स में कहो, जानकारी कि ये जो आरोप लगे थे, दहशतवाद आरोप लगा था NCP और Congress की सरकार, उस बारे में क्या?
NCP Congress की सरकार थी, उन्हें सिर्फ अपना पॉलिटिकल गेन करना था, उस हिसाब से इन्होंने आरोप लगाया था. बट आगे पुरावा सब 17 साल हो चुके हैं, कोर्ट में सभी पुरावे आ चुके हैं, 325 के करीब विटनेस हो चुके हैं और सब होने के बाद अब क्लियर हो चुका है कि इनके आगे में कोई विटनेस नहीं है, एविडेंस नहीं है, अदर देन ये पॉलिटिकल दूसरा कोई चीज़ नहीं है.
तब्बल 17 वर्षानंतर एनआयए कोर्टामध्ये मालेगाव बॉम्बब्लास्टच्या सगळ्या
ये
सर, 70 साल लगे,
प्रकरणामध्ये आता निर्णय
17 साल लगे.
17 साल लगे, एक वकील के तौर पे केस जीत गई, क्या कहेंगे?
आलेला आहे आणि सगळ्या आरोपींची मुक्तता जी आहे, निर्दोष मुक्तता या सगळ्या संदर्भात करण्यात आलेली आहे.
जीतना तो हम जब थे तो तब तो जूनियर बोल के आए थे, आज हो गए 15-17 साल हमको भी हो गए, अच्छा लगता है, बड़ी लंबी लड़ाई चली, जीत हुई, अच्छा लगता है.
आणि आपण कोर्टाच्या परिसरामध्ये आहोत आणि आपण पाठीमागे सुद्धा पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तयार करण्यात आलेला आहे आणि आपल्यासोबत आरोपींचे वकील आहेत रणजित.
धन्यवाद सबका.
अखेर या सगळ्या प्रकरणाची सुनावणी आज पार पडलेली आहे. या सगळ्या प्रकरणाचा निकाल समोर आलाय. 17 वर्षांनंतर या सर्व आरोपींना निर्दोष मुक्त करण्यात आलंय. तर बॉम्ब ब्लास्ट झाल्याचं सरकारी पक्षानं सिद्ध केलं, मात्र ब्लास्ट स्कूटरमध्ये झाला हे सिद्ध करण्यात सरकारी पक्ष अपयशी ठरल्याचं यावेळी न्यायालयानं स्पष्ट केलंय. तपासात अनेक त्रुटी होत्या, या सगळ्या त्रुटीचं वाचन देखील न्यायालयात करण्यात आलेलं आहे. तब्बल 1000 पानांचं न्यायालयानं हा सगळा निकाल तयार केलेला होता. ज्यावेळी या सगळ्या प्रकरणाचा पंचनामा करण्यात आला तो योग्य नव्हता, जागेवरून हातांचे ठसे जप्त करण्यात आले नाही असं देखील निरीक्षण यावेळी न्यायालयानं नमूद केल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्याचबरोबर ज्या स्कूटरवरती हा बॉम्ब ठेवण्यात आला असा आरोप करण्यात आला होता, या स्कूटरचा चेसिस नंबर कधी रिकव्हर करण्यात आला नाही. त्याचबरोबर साध्वी प्रज्ञा सिंग ठाकूर यांची दुचाकीची मालकी हक्क होता असं यावेळी आरोप करण्यात आला होता, मात्र तो देखील सिद्ध न झाल्याचं कोर्टानं म्हटलंय.
2016 में एनआईए का चार्जशीट आया था, उसमें जो कोई भी मटेरियल था उसी के बेस पे आज कोर्ट ने फैसला सुनाया है. कोर्ट ने ये कहा है कि इस केस में आरडीएक्स कहाँ से लाया गया, किसने लाया, कहाँ बॉम्ब असेंबल किए, आरडीएक्स कहाँ प्लांट किया गया था, ऐसे कोई भी चीज़ें प्रोसिक्यूशन प्रूव नहीं कर पाई है.
प्रज्ञा ठाकुर की बाइक जो है उसको लेकर भी जो है चर्चा हुई. प्रज्ञा ठाकुर का बाइक जो नंबर है, जो सीज नंबर है वो मैच नहीं हुआ. इसके साथ जो एनआईए जिस तरीके से जांच कर रही है उसको लेकर भी विशेष टिप्पणी की गई. आपको लगता है कि एक स्पेसिफिक लोगों को जो है इसमें अटकाने के लिए इस तरीके का पूरा षड्यंत्र किया गया और बाद में जो लोग हैं उनको अटकाया गया, जो 7 लोग उनको अटकाया गया?
नहीं, ऐसा है कि
तर पुराव्यांअभावी या सगळ्या प्रकरणातील आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. साध्वी प्रज्ञा त्याचबरोबर पुरोहित यांची या प्रकरणातून आता निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. ज्यावेळी हा निकाल सुनावला गेला त्यावेळी या सर्व आरोपींना अश्रू दाटून आल्याचं देखील माहिती सध्या समोर येते. तर सबळ पुराव्यांअभावी या सगळ्या आरोपींना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. ज्या स्कूटरवरती हा बॉम्ब ठेवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता त्या स्कूटरचा चेसिस नंबर हा कधी रिकव्हर करण्यात आला नाही असं न्यायालयानं म्हटलंय.